खबर असं म्हणतात पण नागपूरमध्ये दंगल झाली रात्री झालेल्या घटना जी आहे ती अतिशय सद्दैवी होती आणि त्या दुर्घटनेमध्ये महाल एरिया चिटणीस पार्क या परिसरामध्ये जमावाने एकत्र येऊन काही घरांना लक्ष केलं काही घरांवर दगडफेक केली जाळपोळ केली टू व्हीलर फोर व्हीलर जाळल्या गेल्या त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर त्या भागामध्ये मालमत्तेचं नुकसान केलं आणि काही लोक तर जीवानीशी वाचली अशा प्रकारचं त्या ठिकाणी पूर्ण वातावरण तयार झालं होतं पोलीस आले पोलिसांवर देखील दगडफेक झाली चार डी सी पी अतिशय गंभीररित्या जखमी आहेत काही लोकांना दगडांनी दगडफेक केल्यामुळे मारहाण जखम जखमी जक, झालेत काही लोकांना तर मला समजलं की कुऱ्हाडीचा वार देखील त्या ठिकाणी केला हत्यारं होती पेट्रोल बॉम्ब टाकले गेले आणि हे सगळं जे काही घटलेलं आहे ते असं वाटतं की पूर्वनियोजित एक साजिश होती कारण एका भागामध्ये दरवेळेला शंभर दीडशे टू व्हीलर पार्क व्हायच्या त्या मोमिनपुरा भागामध्ये पण त्या दिवशी काल एकही गाडीत ते पार्क नव्हती परंतु इतर टू व्हीलर गाड्या आणि फोर व्हीलर गाड्या गाडून टाकल्या गेल्या आणि मोठ्या प्रमाणावर तिथं दगडफेक केली हॉस्पिटलला लक्ष केलं तिथे एक पाच वर्षाची मुलगी बालबाल बचावली त्या हॉस्पिटलमध्ये देवदेवतांचे फोटो जाळून टाकले आणि अशा प्रकारचं दुर्दैवी घटना काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी केली आहे त्या समाजकंटकांना खरं म्हणजे पोलीस हे कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम करतात या ठिकाणी फायर ब्रिगेडची गाडी आग विजवायला गेली त्या फायर ब्रिगेडची गाडी तोडून जाळीत टाकली पोलिसांच्या गाडींवर गाड्यांवर हल्ला केला खऱ्या अर्थाने हा जो काही समाजकंटकांनी केलेला खाळ हल्ला आहे त्याचा निषेध था मी करतो परंतु या ठिकाणी कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम पोलीस रात्रंदिवस करतात त्यांच्यावर हल्ला करणं त्यांच्या त्यांना जखमी करणं डी सी पी लेवलच्या अधिकाऱ्यांवर हल्ला करून त्यांना जखमी करणं हे अतिशय दुर्दैवी बाब आहे आणि म्हणून जे समाजकंटक आहेत त्या समाजकंटकांना शोधून त्यांच्यावर कडक कारवाई पोलीस करतील गृह विभाग आमचे मुख्यमंत्री सातत्याने त्याच्यावर ते लक्ष ठेवून आहेत आणि म्हणूनच नागपूर हे शांतताप्रिय जिल्हा आहे शहर आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारचं जाणीवपूर्वक दंगल घडवून दोन समाजामध्ये तेट निर्माण करण्याचं काम द्वेष पसरवण्याचं काम जे कोणी समाजकंटक करतील त्यांना सोडलं जाणार नाही त्यांची गय केली जाणार यामध्ये सकाळी आंदोलन झालं होतं आणि सकाळी आंदोलन झाल्यानंतर मला वाटतं औरंगजेबाच्या विरोधात आंदोलन झालं तर त्या आंदोलनामध्ये नंतर पोलिसांनी दोन्ही समाजाला शांत केलं आणि शांतता प्रस्थापित केली परंतु संध्याकाळी मोठ्या प्रमाणावर सर्व लोक एकत्र येऊन समाजकंटकाने हा हल्ला घडवलेला आहे आणि म्हणून हा हल्ला पूर्वनियोजित असावा अशा प्रकारचा दाट संशय येतो आहे त्यामुळे पोलीस त्याचं चौकशी करतीलच आणि त्याच्यामधून मुळाशी जातील पोलीस कुणालाही सोडणार नाहीत कारण शेवटी तिथल्या नागरिकांची सुरक्षितता आणि या राज्यात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी नागरिकांनी देखील पोलिसांना सहकार्य करावं अशा प्रकारचं आव्हान देखील मी करतो शेवटी आपल्याला राज्यामध्ये शांतता कायम ठेवायची आहे कायदा सुव्यवस्था राखायचं आहे आपल्याला सर्वसामान्य माणसाला कुठेही त्रास होऊ नये अशा प्रकारचं का भूमिका सरकारची आहे परंतु मला एवढंच इथं सांगायचं आहे की हा औरंगजेब या आंदोलनकर्त्यांचा कोण लागतो तो काय संत आहे का महात्मा आहे का त्यांनी चांगलं काम केलंय जे त्याला चांगलं म्हणतात चांगला प्रशासक म्हणतात खरं म्हणजे त्यांनी संभाजी महाराजांचा इतिहास वाचला पाहिजे आताचा छावा चित्रपट पाहिला पाहिजे ज्या क्रूर कर्म्या औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल केले तुकडे तुकडे केले डोळे काढले नकक छाटली त्यांची जीभ छाटली अंगावरची सालटी सोडली त्याच्यावर ते गरम तेल ओतलं मीठ मीठ टाकलं अशा अनंत यातना अनन्वित छळ चाळीस दिवस आपल्या छत्रपती संभाजीराजांचं ज्यांनी केला त्याचं समर्थन करणं म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या देश म्हणजे देशद्रोहाचं समर्थन करणं औरंगजेब का इथं औरंगजेबाने आमच्या आया बहिणींवर अत्याचार केला मा माता बहिणींवर केला मुलाबाळींवर केला मंदिरं तोडली सगळं नष्ट केलं हा हो महाराष्ट्राचा द्वेष्ठा होता महाराष्ट्राचा द्रोही होता हा देशाचा द्रोही होता आणि म्हणून अशा देशद्रोहाचं समर्थन करणं म्हणजे एक प्रकारचा देशद्रोहच हो आहे आणि खऱ्या अर्थाने अशा प्रकारचा देशद्रोह औरंगजेबची खबर ही महाराष्ट्राला लागलेला एक कलंक आहे औरंगजेब हा महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे आणि म्हणून तो कलंक पुसण्यासाठी अनेक लोक आंदोलन करत आहेत त्यांचं अजिबात चुकीचं आहे असं मी म्हणणार नाही आणि म्हणून ज्या ब्रिटिशांनी आपल्यावर आक्रमण केलं त्या ब्रिटिशांच्या देखील खानाखुना आपण पुसून टाकल्या आणि म्हणून अनेक देशांमध्ये आपण पाहिलं तर आक्रमणकाऱ्यांची खानाखुना आपण पुसतो आणि म्हणून या औरंगजेबाने तर ब्रिटिशांपेक्षा जुलम केला जुलमी राज्यकारभार केला आणि सगळ्यांवर अन्याय केला अशा औरंगजेबाचं उदात्तीकरण करणं त्याचं समर्थन करणं हे खऱ्या अर्थाने महाराष्ट्र सहन करणार नाही महाराष्ट्र माफ करणार नाही खरं म्हणजे दुसरी गोष्ट अबू आजमी याची सुरुवात केली अबू आझमीला काही समाजाची विशिष्ट मतांची जुळवणी करायची परंतु विशिष्ट मता घेत असताना समाजामध्ये समाजा द्वेष निर्माण होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे आणि म्हणून आजमी याला देखील त्याच्यावर गुन्हे दाखल करा म्हणून मागणी केली त्याला निलंबित करा म्हणून आम्ही निलंबित त्याला केलं सदस्यांनी मागणी केल्यानंतर आणि म्हणून जे जे लोक औरंगाबादच्या समर्थनासाठी या राज्यामध्ये बाहेर येतील पुढे येतील त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल काल तर परवा कोणीतरी कोणते काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी तर औरंगजेब आणि देवेंद्र, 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 देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांची तुलना केली म्हणाले हे क्रूर प्रशासक आहेत म्हणजे हर्षवर्धन सपकाळांचे काय देवेंद्रजी काही डोळे काढले का त्यांची जीप छाटली का त्यांची नक काढली का त्यांची सालपट सोडली काय केलं औरंगजेबाने तर अनन्वित अत्याचार केले तुम्ही त्यांची बरोबरी त्यांची मुख्यमंत्र्यांच्या बरोबर करता अरे आम्ही राज्य आदर्श शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन चालवतोय सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम करतोय मी मुख्यमंत्री असताना अनेक योजना आम्ही सुरू केल्या अनेक लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या या राज्याला विकासाकडे नेलं आणि म्हणून अडीच वर्षात आम्ही काम केलं म्हणून अडीच वर्षाच्या कामाची पोतपावती जनतेने लँडस्लाईड मॅन्डेट देऊन दिलं आता मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी आणि आम्ही टीम म्हणून काम करतोय आणि या राज्यातल्या जनतेला सुखी समाधानी करणार करण्याचाच ता आमचा अजेंडा आहे आणि मग औरंगजेब कुठं आणि देवेंद्रजी कुठं हे असं जे काही ज्या पद्धतीने त्यांना जनाची नाही तर मनाची तरी वाटली पाहिजे होती आणि मग अशा लोकांना देखील औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्या लोकांना या महाराष्ट्रामध्ये जनता माफ करणार नाही त्यांनी ह्या केविलवाना प्रयत्न जे करतायत औरंगाची बाजू घेऊन औरंग्याने महाराष्ट्राचा घास घ्यायला आला होता औरंगा महाराष्ट्राला उद्ध्वस्त करायला आला होता आणि त्याचं समर्थन करणारा कुणी असेल त्याला बिलकुल सोडलं जाणार नाही खरं म्हणजे मी हेही सांगेन की या देशातला सच्चा मुसलमान ये तोही औरंगजेबाचं समर्थन करणार नाही मग हे समर्थन का करताय यांचा औरंगजेब कोण लागतोय नातेवाईक लागतोय का सगळा सोयरा लागतोय की आणखी कोण लागतोय आणि म्हणून औरंगजेब हा औरंगजेब हा देशद्रोही आहे हा राष्ट्रद्रोही आहे आणि म्हणून देशभक्त जनता ही महाराष्ट्रातली त्याला करणार नाही बघा ही लोकांची भावना जी आहे हा कलंक आहे हा कलंक पुसला पाहिजे ही लोकांची भावना आहे जनतेची भावना आहे आणि का आहे कारण त्यांनी तशा प्रकारचं कृत्य केलंय त्याचं कौर्य आपण पाहिलं एकीकडे औरंग्याचं कौर्य पाहिलं आणि शंभू यांचं शौर्य देखील पाहिलं अशा शूर राजाचा हलाल करणं आणि म्हणून लोकभावना आहे आणि म्हणून या लोकभावनेच्या विरोधामध्ये जाऊन जे लोक कायदा हातात घेतील बिल्कुल छोड़ना हिंदी हिंदी में में जाना नागपुर में जो दुर्घटना हुई है बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है जो आगजनी हुई है जहाँ पर कई लोग दो चार हजार लोग इकट्ठा होकर जो समाज कंटक थे उन्होंने कई घरों को वहाँ पर मोमिनपुरा है महाल एरिया है चिटनीस पार्क है यहाँ पर इकट्ठा होकर लोगों के घरों को लक्ष्य कर दिया टारगेट कर दिया पथराव किया आगजनी कर दी वहाँ की गाड़ियाँ जलाई और एक ऐसे जगह पर उनकी गाड़ियाँ 100 डेढ़ सौ पार्क होती थी वहाँ मोमिनपुरा में एक भी गाड़ी खड़ी नहीं थी इसके इसका इसका मतलब ये होता है कि ये पूर्व नियोजित साजिश थी क्या इसकी भी पुलिस तफ्तीश कर रही है पुलिस के ऊपर ये तो लोगों के ऊपर हमला किया ही लोग तो बाल बाल बचे पुलिस आ गई फायर ब्रिगेड आ गई उनकी गाड़ियों को भी लक्ष्य कर दिया उनको भी टारगेट किया इसमें चार डीसीपी लेवल के अधिकारी घायल है उनको पत्थर पत्थरबाजी कर दी उनके ऊपर हथियार से हमला किया है तीस पुलिस कर्मचारी घायल है पुलिस जो कानून व्यवस्था बनाए रखने का काम करती है पुलिस शांति और अमन बनाए बनाने का काम करती है उनके ऊपर हमला करना इसका मतलब कानून पर हमला करना और कानून को हाथ में लेना है और इसलिए ऐसे समाज कंटक जो है ये जो दो समाज में दूरी निर्माण करना विद्वेश फैलाना अशांति फैलाना कम्युनल राइट करना ये सब सोचकर, समझकर समझ कर जो काम कर रहे समाज कंटक उनको बिल्कुल बख्शा नहीं जाएगा उनके ऊपर कड़ी कार्रवाई की जाएगी स्वयं मुख्यमंत्री बार बार, बार इस घटना का जायजा ले रहे पुलिस विभाग पूरी तरह इसकी रूट तक जाएगी इसके पीछे कौन है क्या राजनीति है और किसी को भी छोड़ेगी नहीं कड़ी कार्रवाई करेगी इसमें इसमें कई लोग बाहर से आए थे ऐसा पुलिस का कहना है लोगों का कहना है और वो पत्थर तो फेंके ही हथियार भी चलाए लेकिन पेट्रोल बम भी फेंके पेट्रोल बम बनाना ये तो पूरी तरह ऐसे तुरंत होता नहीं तो ये पूरी साजिश है और ये साजिश नाकाम करने के लिए पुलिस जाती है पुलिस का पुलिस पर हमला होता है ये तो बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना है और इसलिए बिल्कुल उनको बख्शा नहीं जाएगा जो भी इसमें है उसको कड़ी से कड़ी कार्रवाई की जाएगी और मैं ये भी कहूंगा वहाँ की जनता को अपील भी करूँगा कि पुलिस काम कर रही है पुलिस तफ्तीश करेगी जो गुनाहगार है उसको छोड़ेगी नहीं लेकिन पुलिस को सहयोग करके वहां शांति बनाए रखने का मैं अपील की कब्र जो है सर, औरंगजेब की कब्र पर आपका रुख क्या है पहला और बतौर सरकार को देखिए और कौन है ये क्रूर शासक था ये ये कोई संत था क्या कोई महात्मा था क्या ये ये हमारे महाराष्ट्र के ऊपर आया हुआ दुश्मन था ये महाराष्ट्र का दुश्मन देश का दुश्मन था उसने हमारे मंदिरों को तोड़ा मंदिरों को ध्वस्त कर दिया माँ बहनों की इज्जत लूटी यहाँ पर हमारे छत्रपति धर्मवीर संभाजी महाराज को धर्म छोड़ने के लिए अनन्वित उनका अत्याचार किया चालीस दिन उनकी खाल उदेड़ दी गरम पानी डाला गरम तेल डाला नमक छिड़क दिया आंखों में गरम गर्म सलिया घुसा दी उनकी जबान नोच दी उनकी नाखून नोच दिए इतने कितने अत्याचार किए फिर भी हमारे राजा झुके नहीं औरंगजेब जीत कर भी हार गया लेकिन हमारे राजा मर कर बलिदान कर कर भी जीत गए और ऐसे औरंगजेब ये देश द्रोही है और इसलिए उसका समर्थन करना मतलब उसका उसको बढ़ावा देना इसका मतलब भी देश, है। देश द्रोही है देशद्रोही होगा और इसलिए कब तोड़ने को लेकर कोई लीगल कंसल्टेशन बताओ राज्य सरकार आप लेना चाहेंगे आप तो आप सीरियस है उस चीज को लेकर बिल्कुल <coughs> देखिए ये जनभावना है ये कलंक है जब ब्रिटिश सरकार ने यहाँ पर आक्रमण किया था ब्रिटिशों के कई यहाँ पर जो ब्रिटिश स्टेशन आपने देखा विक्टोरिया कर्म छत्रपति शिवाजी महाराज हो गया काला घोड़ा हो गया किंग एडवर्ड्स का स्टेचू हो कई ऐसे उनकी जो पहचान हो तो जो आक्रमणकारी है उनकी पहचान इसका मतलब है वो कलंक है और उसी तरह ये तो बहुत जुलमी आक्रमक था ये महाराष्ट्र का ये करने वाला ऐसा आक्रमक किसी ने भी नहीं किया होगा अन्याय अत्याचार और जो लोगों की भावना है वो गलत नहीं है और इसलिए इसमें जो आंदोलन करते हैं वो आंदोलनकर्ता जो है जो छत्रपति शिवाजी महाराज संभाजी महाराज के गौरव में अभिमान आंदोलन करते हैं, तो जो आंदोलन औरंगजेब के समर्थन में करते हैं, उन्होंने इतिहास पढ़ना चाहिए उन्होंने छावा सिनेमा देखना चाहिए संभाजी महाराज का जो शौर्यता का इतिहास पढ़ना चाहिए फिर औरंगजेब का गुणगान गाना चाहिए औरंगजेब का मंडल क्या कहते हैं महिमा मंडल करना चाहिए या नहीं करना चाहिए सोचना चाहिए मैं तो ये सर, भी कहूँगा हाँ, मैं तो ये भी, भी कहूंगा कि ये देश का सच्चा मुसलमान भी औरंगजेब का समर्थन नहीं करेगा जो देशभक्त होगा वो नहीं करेगा जो देश द्रोही होगा वही समर्थन करेगा अबू आजमी अबू आजमी अबू आजमी के ऊपर गुना दाखिल हो गया है अबू आजमी कोई राजनीति करने चले गए फोटो की लालच में लेकिन उनको वो यहाँ महाराष्ट्र की जनता माफ नहीं करेगी और इसलिए उन्होंने जनता इस महाराष्ट्र में कानून व्यवस्था बिगाड़ने का काम नहीं करना चाहिए ऐसी कोई भी वक्तव्य कर कर ऐसी मेरी उनको सलाह है उनको अभी निलंबित किया है आगे फिर से ऐसी नौबत ना आए ऐसा काम करेगा बुलडोजर बुलडोजर एक्शन करेंगे समाज जो है जिन्होंने कानून हाथ में लिया है उनके ऊपर वैसी कड़ी कार्रवाई होगी पुलिस और कानून व्यवस्था उनको छोड़ेगी नहीं बुलडोजर एक्शन होगा क्या सर कब्र के ऊपर सर कब्र के ऊपर बुलडोजर एक्शन सर की भूमिका है बुलडोजर एक्शन ऊपर कड़ी कड़ी से कड़ी कार्रवाई होगी विरोधक मनता है की मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री